Hello students, I am Professor Neeta Fulchand Gaikwad. Welcome in our free education channel English Master. विद्यार्थी मित्रांनो, आजपासून आपण इयत्ता पाचवी, ओके, इयत्ता पाचवीचा परिसर अभ्यास भाग 1 ला सुरुवात करणार आहोत. सो मी तुम्हाला या पुस्तकातली सगळी प्रकरणं व्यवस्थित एक्सप्लेन करणार आहे. सो ती तुम्ही काळजीपूर्वक अभ्यासा. परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण माहिती जी आहे ती नोटबुकमध्ये नोट डाऊन करा. आताच्या कोरोना व्हायरस म्हणजे कोविड-19च्या सिच्युएशनमध्ये ऑनलाईन स्टडीला मुलांनी प्राधान्य दिलेलं आहे. So this is my little initiative for this. I am going to teach you जो परिसर अभ्यास भाग 1 इयत्ता पाचवीचा सिलेबस आहे तो आपण लर्न करणार आहोत. आज पाहणार आहोत धडा क्रमांक 1, पाठ क्रमांक 1, आपली पृथ्वी आणि आपली सूर्यमाला. सो आपली पृथ्वी आणि आपली सूर्यमाला याचा आज आपण अभ्यास करूयात. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा चॅनलला आणि तुमचे जे कमेंट्स आहेत ते मला समजू द्यात. सो चला, पाठ क्रमांक 1 आहे आपली पृथ्वी आपली सूर्यमाला. विद्यार्थ्यांनो, मैदानात उभे राहून वर पाहिले असता आपल्याला आकाश दिसते आणि रात्रीच्या निरभ्र आकाशात अनेक चांदण्या दिसतात. त्या पृथ्वीपासून खूप दूरवर आहेत हे तर आपल्याला माहित आहे, हे ठाऊक आहे आपल्याला की चांदण्या आणि जो सूर्य, चंद्र हे जे तारे आहेत ते पृथ्वीपासून खूप दूरवर आहेत. काही चांदण्या मोठ्या तर काही ठळक असतात आणि तर काही चांदण्या लहान व अंधुक दिसतात. आपण चांदण्यांकडे जरा निरखून पाहिल्यास बऱ्याचशा चांदण्या आपल्याला लुकलुकताना दिसतात, पण काही चांदण्या लुकलुकत नाहीत, बरोबर की नाही? तर मग आकाशातील या सर्व वस्तूंना काय म्हटलं जातं? खगोलीय वस्तू असं म्हटलं जातं. ओके, आकाशातल्या या सगळ्या वस्तूंना खगोलीय वस्तू असे म्हणतात. चंद्र, सूर्य हे तुलनेने पृथ्वीच्या जवळ आहेत म्हणून त्यांचा गोल आकार आपण सहज पाहू शकतो. याशिवाय जे इतर तारे, ग्रह हे देखील आपण पाहतो. म्हणजेच काय की या सर्व काय आहेत? खगोलीय वस्तू आहेत. विद्यार्थ्यांनो लक्षात ठेवा. पाहूयात की तुम्हाला एक प्रयोग करून पाहायचा आहे. साधारण एका आठवड्याच्या अंतराने 2 वेळा तुम्हाला आकाशाचं निरीक्षण करायचंय आणि हे निरीक्षण रात्रीच्या वेळी खाली जे मुद्दे दिले आहेत या मुद्द्यांप्रमाणे तुम्हाला करायचंय. पहिलं म्हणजे तुम्हाला खगोलीय वस्तूंचे रंग कोणकोणते आहेत ते नोट डाऊन करायचे आहेत. त्यानंतर त्यांचे आकार तुम्हाला कोणकोणते दिसतात. तिसरा मुद्दा म्हणजे त्यांच्या प्रकाशाची प्रखरता आणि लुकलुकणे हे सुद्धा तुम्हाला लिहायचं आहे. आणि चौथा मुद्दा म्हणजे त्यांच्या स्थानातील बदलही तुम्हाला नोंदवायचा आहे. विद्यार्थ्यांनो, या दोन्ही निरीक्षणांच्या वेळी चंद्राच्या प्रकाशित भागाचे तुम्हाला चित्र काढायचे आहेत आणि चंद्राचा प्रकाशित भाग रोज कसा बदलतो हे लक्षात घ्यायचं आहे. सो शिक्षकांसाठी ही एक छोटीशी टीप आहे, that is आकाश निरीक्षण करण्यासाठी पालकांसह विद्यार्थ्यांना सभोवताली कमी प्रकाश, मोकळी जागा व निरभ्र आकाश असेल अशा ठिकाणी बोलवावे.
इथे पहा मित्रांनो, विद्यार्थ्यांनो, हा आहे आपला सूर्य. सूर्य तर सर्वांना माहिती आहे, ठीक आहे. तर त्या अगोदर आपण पाहूयात की तारे, तारे तर सगळ्यांना माहिती आहेत. ज्या चांदण्या लुकलुकतात त्यांना तारे म्हणतात. परीक्षेत तुम्हाला प्रश्न येऊ शकतो की तारे म्हणजे काय. एक मार्काला जर प्रश्न आला तर तुम्ही उत्तर काय लिहाल? ज्या चांदण्या लुकलुकतात त्यांना तारे म्हणतात आणि त्यांचा प्रकाश कमी जास्त होताना दिसतो. तारे काय असतात? स्वयंप्रकाशित असतात. सूर्य सुद्धा एक तारा आहे. इतर ताऱ्यांच्या मानाने तो आपल्यापासून जवळ आहे म्हणून तो मोठा व तेजस्वी दिसतो. परीक्षेत जर प्रश्न आला की सूर्य हा आपल्याला मोठा व तेजस्वी का दिसतो, तर तो इतर ताऱ्यांच्या मानाने आपल्यापासून जवळ आहे, पृथ्वीपासून जवळ आहे म्हणून तो मोठा आणि तेजस्वी दिसतो, असं तुम्हाला उत्तर लिहायचं आहे. त्याच्या प्रखर प्रकाशामुळे आपल्याला दिवसा चांदण्या दिसत नाहीत. हा आहे सूर्य. आता आपण काय पाहणार आहोत तर ग्रह म्हणजेच काय? ज्या चांदण्या लुकलुकत नाहीत त्यांना ग्रह म्हणतात. ओके, एक मार्काला हा प्रश्न तुम्हाला परीक्षेत येऊ शकतो, मोस्ट इम्पॉर्टंट, की ज्या चांदण्या लुकलुकत नाहीत त्यांना ग्रह म्हणतात. ग्रहांना स्वतःचा प्रकाश नसतो, त्यांना ताऱ्यांकडनं प्रकाश मिळतो आणि ग्रह स्वतःभोवती फिरता फिरता ताऱ्याभोवती फिरतात. त्यानंतर आपण अभ्यासणार आहोत की सूर्यमाला. सूर्यमालेमध्ये आपली पृथ्वी हा एक ग्रह आहे. सूर्यापासून तिला प्रकाश मिळतो आणि ती सूर्याभोवती फिरते, तर याला पृथ्वीचे परिभ्रमण म्हणतात. तुम्हाला परीक्षेत प्रश्न येऊ शकतो, पृथ्वीचे परिभ्रमण म्हणजे काय? तर तुम्ही उत्तर लिहाल की आपली पृथ्वी हा एक ग्रह आहे, सूर्यापासून तिला प्रकाश मिळतो, ती सूर्याभोवती फिरते, त्याला पृथ्वीचे परिभ्रमण असे म्हणतात. इम्पॉर्टंट, ज्याला मी स्टार करेल ते नोटबुक मध्ये लिहून काढायचं. पृथ्वीशिवाय सूर्याभोवती परिभ्रमण करणारे आणखी 7 ग्रह कोणते आहेत? तर ते आहेत बुध, शुक्र, मंगळ, गुरु, शनी, युरेनस, नेपच्यून अशी त्यांची नावे आहेत. सूर्यमालेतील प्रत्येक ग्रह सूर्याभोवती ठराविक मार्गावरून परिभ्रमण करतो. त्या मार्गाला त्या त्या ग्रहाची कक्षा असे म्हणतात. सूर्य हा तारा आणि सूर्याभोवती फिरणाऱ्या ग्रहांना एकत्रितपणे सूर्यमाला म्हणतात. सूर्यमाला म्हणजे काय? प्रश्न जर परीक्षेला आला तर तुम्ही उत्तर काय लिहाल विद्यार्थ्यांनो? सूर्य हा तारा आणि सूर्याभोवती फिरणाऱ्या ग्रहांना एकत्रितपणे सूर्यमाला म्हणतात. सूर्यमालेत ग्रहांबरोबर इतरही काही खगोलीय वस्तूंचा समावेश होतो. आता इकडे पहा, तुमच्या टेक्स्टबुक मध्ये हे पिक्चर आलेलं आहे, that is कृत्रिम उपग्रहाने टिपलेले पृथ्वीचे छायाचित्र. तर आपली पृथ्वी अशी दिसते. सूर्यमालेतील आता इतर खगोलीय वस्तू आपण पाहणार आहोत. त्याच्यामध्ये सर्वप्रथम आपण अभ्यासणार आहोत उपग्रह. काही खगोलीय वस्तू ग्रहांभोवती परिभ्रमण करतात, त्यांना उपग्रह म्हणतात आणि उपग्रहांनाही सूर्यापासूनच प्रकाश मिळतो. रात्री आकाशात आपल्याला चंद्र दिसतो आणि तो स्वतःभोवती फिरता फिरता पृथ्वीभोवती फिरतो, म्हणून त्याला पृथ्वीचा उपग्रह असे म्हणतात. सूर्याला पृथ्वीचा उपग्रह का म्हणतात?
सॉरी, चंद्राला पृथ्वीचा उपग्रह का म्हणतात? तर रात्री आकाशात आपल्याला चंद्र दिसतो. ठीक आहे, इथून तुमचं उत्तर असेल रात्री आकाशात आपल्याला चंद्र दिसतो आणि तो स्वतःभोवती फिरता फिरता पृथ्वीभोवतीही फिरतो, म्हणून चंद्राला पृथ्वीचा उपग्रह असे म्हणतात. याला मी स्टार करते, तर हे तुम्ही नोटबुकमध्ये नोट डाऊन करून घ्या. सूर्यमालेत बहुतेक ग्रहांना काय म्हणतात? उपग्रह आहेत आणि ग्रह आपापल्या उपग्रहांसह सूर्याभोवती परिभ्रमण करतात. आता इथे पहा, हा जो फोटो आहे याच्यातून तुम्हाला कळतं की पौर्णिमेच्या दिवशी दिसणारे चंद्राचे स्वरूप काही अशा प्रकारे असते. आता आपण अभ्यासणार आहोत की बटुग्रह म्हणजे काय. बटुग्रह म्हणजे काय विद्यार्थ्यांनो? सूर्याभोवती प्रदक्षिणा घालणाऱ्या काही लहान आकाराच्या खगोलीय वस्तू आहेत आणि त्यांना बटुग्रह असे म्हणतात. यामध्ये प्रामुख्याने प्लुटो सारख्या खगोलीय वस्तूचा समावेश होतो. बटुग्रह सूर्याभोवती स्वतंत्रपणे परिभ्रमण करतात आणि बटुग्रहांना स्वतःची कक्षा असते. आता आपण अभ्यासूयात की लघुग्रह म्हणजे काय. लघुग्रह म्हणजे मंगळ व गुरु या ग्रहांच्या दरम्यान असंख्य लहान लहान खगोलीय वस्तूंचा एक पट्टा आहे आणि या पट्ट्यातील खगोलीय वस्तूंना लघुग्रह असे म्हणतात. परीक्षेत जर प्रश्न आला तर तुम्हाला त्याचं उत्तर लिहिता आलं पाहिजे. लघुग्रह म्हणजेच काय? तर मंगळ व गुरु या ग्रहांच्या दरम्यान असंख्य लहान लहान खगोलीय वस्तूंचा एक पट्टा आहे आणि या पट्ट्यातील खगोलीय वस्तूंना लघुग्रह असे म्हणतात. हे तुमचं उत्तर असेल. लघुग्रह देखील सूर्याभोवती स्वतंत्रपणे परिभ्रमण करतात. आता आपण पाहूयात की सूर्याच्या तुलनेत सूर्यमालेतील इतर खगोलीय वस्तू आकाराने खूपच लहान आहेत, बरोबर? तर चंद्र हा पृथ्वीचा सगळ्यात जवळ आहे, म्हणून तो सूर्यापेक्षा आकाराने खूप लहान असून सुद्धा आपल्याला मोठा दिसतो. हा सुद्धा प्रश्न येऊ शकतो की आपल्याला चंद्र हा सूर्यापेक्षा मोठा का दिसतो? कारण तो पृथ्वीच्या सगळ्यात जवळ आहे आणि म्हणून तो सूर्यापेक्षा आकाराने खूप लहान असून सुद्धा आपल्याला मोठा दिसतो. खाली आपल्या सूर्यमालेची आकृती दिली आहे, त्यात मध्यभागी सूर्य आणि त्याभोवती परिभ्रमण करणाऱ्या खगोलीय वस्तू व त्यांच्या कक्षा दाखवल्या आहेत. तर विद्यार्थ्यांनो, आता आपण पाहूयात की सूर्यमालेत ग्रह, उपग्रह, लघुग्रह आणि बटुग्रह यांचा समावेश होतो. हे बघा, हे आहे एक चित्र जे तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये आलेलं आहे. इथे काय दिलंय की सूर्यमालेची ही आकृती आहे. सूर्यमालेच्या आकृतीत केवळ पृथ्वीचा उपग्रह दाखवला आहे, याची नोंद घ्या. सो हा काय आहे आपला सूर्य आहे. ओके, सूर्याच्या भोवती हे काय आहेत? ग्रह, म्हणजेच बुध, शुक्र, पृथ्वी. पृथ्वीच्या जवळ बघा इथे काय दिसतोय तुम्हाला? चंद्र. त्याच्यामुळे चंद्र हा आपल्याला सूर्यापेक्षा मोठा दिसतो. त्यानंतर हा आहे मंगळ ग्रह. ओके, हा आहे गुरु, शनी, युरेनस, नेपच्यून आणि बटुग्रह म्हणजे सगळ्यात लहान ग्रह कोणता आहे? प्लुटो. ओके विद्यार्थ्यांनो, तुम्हाला समजलं असेल. तुम्ही ही जी डायग्राम किंवा ही जी आकृती आहे तुमच्या नोटबुकमध्ये व्यवस्थितपणे नोट करा, चित्र काढा, जेणेकरून परीक्षेत जर प्रश्न आला की हा सूर्यमालेची आकृती काढा तर तुम्ही ही आकृती काढून त्याला त्या त्या ग्रहांना तिथी नावं द्या. ओके, सो चला सांगा पाहू विद्यार्थ्यांनो की सूर्यमालेच्या चित्राचे निरीक्षण करा आणि पुढील प्रश्नांची उत्तरे द्या. तर तुम्हाला काय विचारलंय की सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह कोणता? आपण पाहिलं आहे सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे. इथे कोणता ग्रह दिसतोय तुम्हाला सूर्याच्या सर्वात जवळ? बरोबर, बुध दिसत आहे की नाही? पृथ्वी सूर्यापासून कितव्या स्थानावर आहे? पृथ्वी सूर्यापासून कितव्या स्थानावर आहे? इथे बघा, पृथ्वी सूर्यापासून तिसऱ्या स्थानावर आहे. आता पृथ्वी बुध यांच्या दरम्यानचा ग्रह कोणता? पृथ्वी, इथे पहा, ही पृथ्वी आहे आणि हा बुध ग्रह आहे. यांच्या दरम्यान कोणता ग्रह आहे तर शुक्र आहे. ठीक आहे. प्रश्न चौथा, मंगळ ग्रहाच्या कक्षेच्या बाहेर असणाऱ्या ग्रहांची नावे क्रमाने लिहा. मंगळ ग्रहाच्या कक्षेच्या बाहेर, आता मंगळ ग्रह कोणता आहे? हा आहे. आता ह्या मंगळ ग्रहाच्या कक्षेच्या बाहेर कोणकोणते आहेत? गुरु, शनी, युरेनस, नेपच्यून आणि प्लुटो. आणि मंगळ ग्रहाच्या कक्षेच्या आतमधले ग्रह कोणते आहेत तर पृथ्वी, शुक्र, बुध. ओके विद्यार्थ्यांनो, सूर्यापासून सर्वात दूरचा ग्रह कोणता दिसत आहे तुम्हाला? आपला सूर्य इथे आहे की नाही? आणि सर्वात दूरचा ग्रह कोणता आहे तर प्लुटो, वटग्रह आहे तो. ओके, सो मी तुम्हाला सगळ्यांची उत्तरेही दिली आहेत, तुम्ही ती व्यवस्थितपणे नोटबुकमध्ये नोट डाऊन करा. आता आपण अभ्यासणार आहोत की गुरुत्वाकर्षण म्हणजे काय. खगोलीय वस्तूंमध्ये एकमेकांना स्वतःकडे खेचण्याची म्हणजेच आकर्षित करण्याची शक्ती असते. या शक्तीला गुरुत्वाकर्षण शक्ती असे म्हणतात. सूर्याची ग्रहांवर कार्य करणारी गुरुत्वाकर्षण शक्ती तसेच ग्रहांची सूर्यापासून दूर जाण्याची प्रवृत्ती यांच्या एकत्रित परिणामामुळे ग्रह सूर्याभोवती ठराविक अंतरावरून किंवा ठराविक कक्षेत परिभ्रमण करत असतात आणि याच पद्धतीने उपग्रहही ग्रहांभोवती परिभ्रमण करतात. पुढील गोष्टी कोणत्या दिशेने पडतात? एक म्हणजे झाडावरून गळलेली पाने, फुले, फळे कुठे पडतात? झाडाच्या खालीच पडतात की नाही जमिनीवर. दोन म्हणजे डोंगरावरून सुटे झालेले खडक सुद्धा जमिनीकडे आकर्षित होतात. आकाशातून येणारा पाऊस सुद्धा जमिनीवर येतो. असं का बरं होत असेल? कारण पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणामुळे पृथ्वीवरील सर्व वस्तू पृथ्वीवरच राहतात आणि एखादी वस्तू जोरात वर फेकली की ती शेवटी जमिनीवरच येऊन पडते. तुमच्यासाठी नवीन शब्द काय आहे? अवकाश. अवकाश म्हणजे काय? ग्रह, तारे यांच्या दरम्यान असणारी रिकामी जागा म्हणजे अवकाश. यालाच काय म्हटलं जातं विद्यार्थ्यांनो? अंतराळ असेही म्हटलं जातं. पृथ्वीपासून दूर आकाशात दिसणाऱ्या खगोलीय वस्तूंविषयी मानवाला नेहमीच कुतूहल राहिले आहे. त्यासंबंधी संशोधन करण्यासाठी तिथपर्यंत जायला हवे असे त्याला वाटे. परंतु पृथ्वीवरून एखादी वस्तू अवकाशात पाठवण्यासाठी तिला पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध शक्ती द्यावी लागते आणि त्यासाठी वापरण्यात येणाऱ्या तंत्रास विद्यार्थ्यांनो काय म्हणतात? अवकाश प्रक्षेपण तंत्र असे म्हणतात. भारतीय अवकाश संशोधन संस्था म्हणजे इस्रो, तुम्ही नाव ऐकलं असेल हो की नाही न्यूज मध्ये वगैरे, म्हणजे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन हा याचा फुल फॉर्म आहे.
यामार्फत चंद्रावर 22 ऑक्टोबर 2008 रोजी यान सोडले होते. याला चंद्रयान 1 या नावाने ही मोहीम ओळखली जाते. आता आपण पाहूयात की मंगलयान. मंगलयान हा भारताचा आणखी एक महत्त्वाचा उपक्रम आहे आणि हा उपक्रम मॉम म्हणजेच काय, मार्स ऑर्बिट मिशन या नावाने प्रसिद्ध आहे. तर हा प्रकल्प कधी झाला होता? हे मिशन 5 नोव्हेंबर 2013 रोजी मंगलयान मंगळ ग्रहाच्या दिशेने झेपावले आणि हे यान मंगळ ग्रहाभोवतीच्या कक्षेत 24 सप्टेंबर 2014 रोजी प्रस्थापित झाले. पहिल्याच प्रयत्नात इस्रोने हे यश प्राप्त केले आहे. भारताची ही दोन्ही याने मानव विरहित आहेत. चंद्र व मंगळाच्या सखोल अभ्यासासाठी ही याने पाठवली आहेत. हे पहा, चंद्रयानाचं एक चित्र तुम्हाला इथे दिसतंय, भारतीय अवकाश मोहीम. सो तुम्हाला आता दोन गोष्टी लक्षात ठेवायच्यात. एक म्हणजेच इस्रो म्हणजेच भारतीय अवकाश संशोधन संस्था म्हणजे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन यांच्या मार्फतच सगळे जे काही मोहिमा आहेत त्या केल्या जातात. It means की चंद्रावर 22 ऑक्टोबर 2008 रोजी पहिलं यान सोडलं होतं, त्याला चांद्रयान 1 या नावाने मोहीम ओळखली जाते. आणि मंगलयान म्हणजेच मॉम म्हणजे मार्स ऑर्बिट मिशन हे जे यान आहे ते 5 नोव्हेंबर 2013 रोजी मंगलयान मंगळ ग्रहाच्या दिशेने झेपावले होते आणि ग्रहाभोवतीच्या कक्षेत, मंगळ ग्रहाभोवतीच्या कक्षेत 24 सप्टेंबर 2014 रोजी ते प्रस्थापित झाले होते आणि फर्स्ट अटेम्प्ट मध्ये इस्रोला ह्याच्यामध्ये यश मिळालं होतं. विद्यार्थ्यांनो, इथे पहा, ही चंद्रयानाची काही दृश्य आहेत. ही आहेत मंगळ ग्रहावरतील दृश्य म्हणजे मंगलयान आणि मंगलयानने काढलेले भारतीय प्रदेशाचे हे छायाचित्र आहे. विद्यार्थ्यांनो, तुम्हाला माहितच असेल की दिवाळीच्या फटाक्यांमध्ये रॉकेट नावाचा फटाका असतो. त्यात विस्फोटक पदार्थ ठासून भरलेले असतात. त्यांच्या झपाट्याने ज्वलन होऊन खूप ऊर्जा निर्माण होते आणि रॉकेटच्या रचनेमुळे फटाका ठराविक दिशेत वेगाने ढकलला जातो, हो की नाही? इथे तुम्हाला काही साम्य दिसतंय का? म्हणजे रॉकेटचा आकार आणि इथे आपल्या अग्निबाणाच्या साहाय्याने अवकाश प्रक्षेपण याचा आकार सारखाच आहे की नाही? म्हणजेच काय की अवकाशयानाचे अवकाशात प्रक्षेपण करण्यासाठी शक्तिशाली अग्निबाणांचा म्हणजेच let me just clear it की अवकाशयानाचे अवकाशात प्रक्षेपण करण्यासाठी शक्तिशाली अग्निबाणांचा म्हणजेच रॉकेटचा उपयोग करतात. रॉकेटमध्ये प्रचंड प्रमाणावर इंधन जाळले जाते आणि त्यामुळे हजारो टन वजनाचे अवकाशयान अंतराळात नेले जाते. 20व्या शतकात जगातील काही देशांनी अवकाशात प्रक्षेपण तसेच अवकाशयानासंबंधी तंत्रज्ञान विकसित केले. शेकडो अवकाशयाने अंतराळात पाठवली. आपला देश अवकाश प्रक्षेपण तंत्रज्ञानाच्या विकासासाठी प्रसिद्ध आहे. काही अवकाशयाने कायमची अंतराळातच राहतात आणि काही पृथ्वीवर परत येतात, तर काही दुसऱ्या ग्रहांवर किंवा उपग्रहांवर उतरवली जातात. काही मोहिमांमध्ये वैज्ञानिक सुद्धा अवकाशयानातून जातात, तर त्यांना काय म्हटलं जातं? त्यांना अंतराळवीर असं संबोधलं जातं. तुम्हाला माहित आहे का विद्यार्थ्यांनो, भारतीय अंतराळवीर म्हणजे राकेश शर्मा 1984 साली अवकाशात जाणारे हे पहिले भारतीय अंतराळवीर होते. इस्रो व सोव्हिएत इंटरकॉस्मॉस यांच्या संयुक्त अंतराळ मोहिमेसाठी अवकाश स्थानकात त्यांनी 8 दिवस वास्तव्य केले. अवकाशातून भारताकडे पाहताना त्यांनी भारतीयांना सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा हा संदेश पाठवला.
माहिती तुम्हाला मिळवायची आहे ती म्हणजे काय, भारतीय वंशाच्या अंतराळवीर कल्पना चावला आणि सुनीता विल्यम्स यांचे कार्य तुम्हाला ऑनलाईन शोधून काढायचे आणि तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करायचे आहे. आता आपण पाहूयात कृत्रिम उपग्रह. शेती, पर्यावरणाचे निरीक्षण, हवामान अंदाज, नकाशे तयार करणे, पृथ्वीवरील पाणी व खनिज संपत्तीचा शोध घेणे, संदेशवहन करण्यासाठी कृत्रिम उपग्रह वापरतात. पृथ्वीभोवती एका परिभ्रमण कक्षेत ते स्थापित केले जातात. कृत्रिम उपग्रह अनेक वर्षांपर्यंत पृथ्वीभोवती फिरत ठेवता येतात. तुम्हाला नेहमी कोणती गोष्ट लक्षात ठेवायची आहे की पृथ्वीसारखी सजीव सृष्टी असलेला एकही ग्रह अवकाश संशोधकांना अद्याप आढळलेला नाही आणि त्यामुळे आपली पृथ्वी हा एक अनमोल ग्रह आहे आणि पृथ्वीवरील पर्यावरणाची कोणत्याही कारणाने होणारी हानी सजीव सृष्टीच्या ऱ्हासाला कारणीभूत ठरते. आपण काय शिकलो आज? आपण शिकलो सूर्य हा एक तारा आहे आणि सूर्यमालेतील इतर सर्व खगोलीय वस्तूंना सूर्यापासून प्रकाश मिळतो. सूर्य व त्याच्या भोवती परिभ्रमण करणारी पृथ्वी, इतर 7 ग्रह, उपग्रह, बटुग्रह आणि लघुग्रह यांना एकत्रितपणे सूर्यमाला असे म्हणतात. तिसरा आपण काय पाहिलं की गुरुत्वाकर्षणामुळे पृथ्वीवरील वस्तू पृथ्वीवरच राहतात आणि अवकाश भ्रमण करण्यासाठी पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाच्या बाहेर पडावे लागते, त्यासाठी अग्निबाणाचे तंत्रज्ञान वापरतात. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अभ्यासला आहे प्रकरण क्रमांक 1, पाठ क्रमांक 1, तो म्हणजेच काय, आपली पृथ्वी व आपली सूर्यमाला. हा आहे परिसर अभ्यास भाग 1 मधला इयत्ता 5वीचा पहिला धडा. यानंतर दुसरा धडा, तिसरा धडा याप्रमाणे आपण पूर्ण पुस्तक अभ्यासणार आहोत. तर त्याची लिंक मी प्लेलिस्टची, त्या प्लेलिस्टची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तुम्ही नक्की अभ्यास करा आणि मला जरूर कळवा की तुम्हाला आपलं लेक्चर कसं वाटलं. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर तुम्ही करू शकता. सो लवकरच भेटूयात नवीन लेक्चरमध्ये. तोपर्यंत take care of yourself, family, friends. Thank you so much. Bye.